गवती चहा आहे बघा.
वाढायला चांगला.
हा गवती चहा, ही मिरची,
आता इकडे बी ना.
ही मिरची आहे. आणि हा बघताय ना तुम्ही, हा सगळा घास आहे बकरीला गाईला द्यायला. हा कापलेला आहे.
ते कलमाचे आपला गावठी.
गावाला ना सगळी झाडं असतात, बाजारातून काही विकत घेण्याची गरज नसते. गवती चहा, मिरच्या, कोथिंबीर, भाज्या. ती कांद्याची पात आहे तिकडे, ती कांद्याची पात आहे तिकडे. तिकडे माझ्या दोन्ही पण वहिनी कामं करतायत. इथे दादा आहे, पाणी सोडलंय शेतामध्ये आणि ह्या वहिनी कामं करतायत दोघी पण.
आंबट नाही.
पाण्याची टाकी, हे नारळाचं झाड आहे.
मग तू तिकडचा खोबऱ्यावानी गुळमट आहे, खालतीला गुळमट.
हे बघा, ही लाईन पूर्ण मिरच्यांची आहे. आपल्या हिरव्या मिरच्या असतात ना भाजीत टाकायच्या, ती आहे. काही पिकल्या, काही कच्च्या आहेत मिरच्या.
चुकून टाकलं
म्हणजे स- परत जमते नाही का?
इथे बकरी आहे. तिथे पण बकरी आहे.
कांदे काढी त्या पाय त्यांचं घे काढून.
इथे पण बकरी आहे. इथे गाय, इथे पण बकऱ्या आहेत. हो, असं वातावरण आहे हे गावचं, खूप छान. मध्ये घर आणि चारी बाजूने शेती आहे. एक गाय तिकडे, एक गाय इकडे. तो गाय का बैल माहीत नाही मला. तिकडे कांदे काढलेले आहेत विकण्यासाठी. आंब्याला मोहर आलाय, अर्धा गळून गेलाय हवेने. हवा येते ना जास्त गावाला. झाड छोटंच आहे, हे बघा, एवढूसच झाड आहे पण मोहर किती आलाय. ही वेल आहे. आमच्या इकडे गावाला नाशिक जिल्ह्यामध्ये गिलकं बोलतात. आता तुम्ही काय बोलत असतील नाही माहिती. ही वेल, हे फळ.
आता मी वर चालले आहे. तुम्हाला ना वरतून मी परिसर दाखवते. हा आले. वरतून परिसर दाखवते तुम्हाला पूर्ण. टेरेसवर आले. इथे कांदे काढून ठेवलेले आहेत सुकण्यासाठी. ही कांद्याची पात.